तुमची गाडी झाली का, तुमची गाडी आली का, वगैरे वगैरे. तर अधिक वेळ न घेता आचार्य श्री दादाजींचे विचार आपण ऐकूया.
हम्म. आहे ना, आहे ना,
दंडवत प्रणाम.
आहे ना, आहे ना, हां, आहे.
श्री दत्तात्रेय महाराज की जय. आत्ताच आपण दत्तात्रेय प्रभूंच्या पासून प्राप्त होणारी जी वरदान आहे या संदर्भामध्ये विस्तृत विवेचन ऐकलेलं आहे.
हे हे ऐक.
श्री दत्तात्रेय प्रभूंनी शंकराचार्यांना वरदान दिलेलं आहे. ते कशाविषयी दिलं वरदान, हा थोडासा एक विषय मी आपल्याला समजावून सांगणार आहे की महादायसांचा प्रश्न आहे, बरोबर आहे ना, की संन्यासी लोकांची एवढी जगामध्ये मान्यता का आहे? तर त्याचं कारण स्वामींनी सांगितलं की शंकराचार्य जे आहेत या शंकराचार्यांनी एक दर्शनशास्त्र लिहिलं, म्हणजे अद्वैत सिद्धांतावरती त्यांनी प्रतिपादन केलेलं आहे. आणि शंकराचार्यांनी दत्तात्रय प्रभूंची तपश्चर्या केली. आता ही तपसाधना करण्यासुद्धा खूप वेळ लागतो, संयम करावा लागतो, नियम करावा लागतो, ध्येय सुकवावं लागतं, मन इंद्रिय याचं दमन करावं लागतं. त्यावेळी कुठे जाऊन आपल्याला ते परमेश्वराचं प्रसन्नता प्राप्त होते, परमेश्वराचं दर्शन होतं. शंकराचार्यांनी अद्वैत सिद्धांतावरती आधारित दर्शनशास्त्र लिहिलेलं होतं आणि त्यांनी देवाला प्रार्थना केली की जी जी माझं हे जे दर्शनशास्त्र आहे ते लोकांमध्ये मान्यता पावलं पाहिजे. आता त्यांनी कोणतं दर्शन लिहिलेलं होतं, ते अद्वैत सिद्धांतावरती त्यांनी लिहिलेलं होतं. कारण शंकराचार्य जे आहेत हे हिंदू धर्माचे प्रवर्तक आहेत आणि त्यांनी अद्वैत सिद्धांतावरती दर्शनशास्त्र लिहिलेलं होतं. तर अद्वैत सिद्धांतामध्ये काय, या जगाच्या पाठीवर तीन प्रकारचे सिद्धांत आहेत. कोणत्याही धर्मसंप्रदायाचं जे तत्त्वज्ञान आहे ते या तीन सिद्धांतामध्ये विभागलेलं आहे. एक पहिला आहे द्वैत सिद्धांत, दुसरा आहे अद्वैत सिद्धांत आणि तिसरा आहे कर्मसिद्धांत.
द्वैत सिद्धांत म्हणजे काय? ना, द्वैत म्हणजे दोन, जीव आणि परमेश्वर ह्या दोन वस्तू ज्या आहेत या मूलतः भिन्न आहेत, त्या नित्यवस्तू आहेत. जीव परमेश्वराची उपासना करून परमेश्वराच्या आनंदाला प्राप्त होऊ शकतो, परंतु तो परमेश्वर मात्र होऊ शकत नाही, असं प्रतिपादन करणारा जो आहे तो द्वैत सिद्धांत आहे. आपला मानवा संप्रदाय जो आहे हा मानवा संप्रदाय द्वैत सिद्धांतावरती आधारित आहे, लक्षात ठेवा. जीव आणि परमेश्वर ह्या दोन्ही वस्तू अनादिकालापासून नित्य आहेत, मूलतः भिन्न आहेत, त्यांच्यामध्ये ऐक्य होणं हे कधीही संभवत नाही. हा द्वैत सिद्धांत आहे. आता दुसऱ्या क्रमांकाचा जो सिद्धांत आहे तो आहे अद्वैत सिद्धांत. अ म्हणजे नाही, द्वैत म्हणजे दोन, सर्व काही एकच आहे. सर्व खलविदम ब्रह्म एकमेवा द्वितीय नास्ती, खलु निःशेषी विदविस्तारेशी, सगळं ब्रह्मच विस्तारलेलं आहे, ब्रह्माशिवाय दुसरी वस्तू कोणतीही या जगाच्या पाठीवर नाही. तुम्ही ब्रह्म, आम्ही ब्रह्म, हे वनस्पती, झाडं, पशु, प्राणी सगळे ब्रह्मच आहेत. हा ब्रह्माचाच अंश आहे. ब्रह्माशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट या जगाच्या पाठीवर नाही, असं प्रतिपादन करणारा जो आहे तो अद्वैत सिद्धांत आहे. आता त्या अद्वैत सिद्धांतामध्ये पण आणखीन काही उपप्रकार आहेत, ते थोडेसे तुम्हाला समजायला क्लिष्ट वाटते म्हणून त्याचं काही विवेचन करत नाही. विशिष्ट अद्वैत आहे, केवल अद्वैत आहे. तर शंकराचार्यांनी जे दर्शनशास्त्र प्रतिपादन केलं होतं ते अद्वैत सिद्धांत. आणि तिसरा जो सिद्धांत आहे तो कर्मसिद्धांत आहे, की मनुष्याने कर्म करत राहावं आणि कर्म केल्यानेच, म्हणजे नीतिमार्गाचं कर्म केल्यानेच तो एका विशुद्ध अवस्थेला पोचतो, असं प्रतिपादन करणारा हा कर्मसिद्धांत आहे. जसं जैन दर्शन आहे, चार्वाक दर्शन आहे, सांख्य दर्शन आहे, त्यानंतर बौद्ध दर्शन आहे. ही जी दर्शनशास्त्र आहेत ही कशी आहेत? कर्मसिद्धांताचं प्रतिपादन करणारे आहेत. ते निरीश्वरवादी आहेत. परमेश्वराचं स्वतंत्र अस्तित्व जैन, बौद्ध, चार्वाक, सांख्य दर्शनाने मान्य केलेलं नाही. हे निरीश्वरवादी काय आहे दर्शन आहेत. अशा प्रकारे या जगाच्या पाठीवर जेवढे धर्मसंप्रदाय आहेत आणि त्या धर्मसंप्रदायाचं जे तत्त्वज्ञान आहे ते तत्त्वज्ञान या तीन सिद्धांतामध्ये विभागलं गेलेलं आहे. आता या ठिकाणी प्रश्न एक आपल्याला समजावून या ठिकाणी घ्यायचा आहे की शंकराचार्यांनी अद्वैत दर्शन लिहिलेलं आहे, तर मग ते दर्शन लोकांमध्ये मान्य व्हावं अशा प्रकारची प्रार्थना शंकराचार्यांनी श्री दत्तात्रेय प्रभूंना केली आणि श्री दत्तात्रेय प्रभूंनी त्याला तथास्तु म्हणून वर देऊन टाकला. आता इथे एक प्रश्न असा उपस्थित होतो की परमेश्वराचा जो ब्रह्मविद्या सिद्धांत आहे तो द्वैत तत्त्वज्ञानावरती आधारित आहे. उद्या तुम्हाला जर कोणी प्रश्न विचारला का हो तुमचा महानुभाव संप्रदाय कोणत्या सिद्धांतावरती आधारित आहे, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे की आमचा महानुभाव संप्रदायाचं जे तत्त्वज्ञान आहे हे तत्त्वज्ञान द्वैत सिद्धांतावरती आधारित आहे असं तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. आणि द्वैत म्हणजे काय हे समजावून पण सांगता आलं पाहिजे. मग आता इथे प्रश्न एक असा उपस्थित झाला की शंकराचार्यांनी अद्वैत सिद्धांत लिहिलेला आहे आणि त्याला श्री दत्तात्रेय प्रभूंनी मान्यता दिली की तुमचं दर्शन लोकांमध्ये मान्यता पावेल, हे दर्शन मान्यता पावेल असा श्री दत्तात्रेय प्रभूंनी वर का दिला? कारण प्रश्न असा की परमेश्वराचा सिद्धांत द्वैत सिद्धांत आहे. त्याचं उत्तर असं आहे की जो अद्वैत सिद्धांताला मानणारा जो आहे तो ब्रह्मवादी आहे, त्याची ब्रह्मवासना आहे. ब्रह्मवासना म्हणजे काय? जसे अन्य लोक असतात हे ब्रह्मवासनेने काय करत असतात, अन्नदान करत असतात. अन्नदान करण्यामध्ये अन्न हे परब्रह्म आहे आणि ते स प्रत्येकाच्या मुखामध्ये जावं हेच त्याच्यामध्ये श्रेष्ठ आहे, हेच पुण्य आहे. अशा प्रकारची धारणा अद्वैत सिद्धांताला मानणाऱ्या लोकांची आहे. तसं संत ज्ञानेश्वर आहेत, त्यांनी भगवद्गीतेवर भाष्य केलं, परंतु ते कसं आहे, अद्वैत सिद्धांताला धरून आहे. मग आता अद्वैत सिद्धांत जर परमेश्वराच्या तत्त्वज्ञानाच्या वेगळा आहे तर मग दत्तात्रय प्रभूंनी वर का दिलं? त्याचं कारण असं आहे की ब्रह्मवासनेचा जो पुरुष आहे, ब्रह्मवासनेचा जो मनुष्य आहे तो परमेश्वराचं अस्तित्व या जगामध्ये आहे असं तो मानतो. आणि जो मनुष्य परमेश्वराचं अस्तित्व जगामध्ये असं जो मानतो तो परमेश्वराच्या ज्ञानाला काय होतो, अधिकारी होतो. आणि म्हणून स्वामींनी सांगितलं की कर्मवासनेपेक्षा ब्रह्मवासना जी आहे ती उत्तम आहे. कर्मजडापाशी भक्तिजड जो आहे तो उत्तम आहे. त्याचं कारण असं आहे की तो परमेश्वराचं अस्तित्व मानत असल्यामुळे त्याला परमेश्वराच्या ज्ञानाचा अधिकार प्राप्त होतो. ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये निर्हेतुक अन्नदानाने परमेश्वराच्या ज्ञानाचा अधिकार प्राप्त होतो. त्यामध्ये जे पात्र सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये एक रिक्त मनुष्य आहे. त्या रिक्त मनुष्याच्या ठिकाणी जरी निर्हेतुक अन्नदान केलं तरी त्याला परमेश्वराच्या ज्ञानाचा अधिकार प्राप्त होतो. आता रिक्त मनुष्य म्हणजे काय, की तो मनुष्य कुठल्याही प्रकारचा धर्म आचरत नाही, कुठल्याही देवतेचं अंतर्याग बहिर्याग साधन आचरत नाही, फक्त त्याच्या मनामध्ये एकच वासना आहे की या जगामध्ये परमेश्वर आहे. आणि ही वासना त्याच्या ठिकाणी असल्यामुळे त्या रिक्त मनुष्याच्या ठिकाणी जर निर्हेतुक अन्नदान घडलं तर त्यालाही परमेश्वराच्या ज्ञानाचा अधिकार प्राप्त होतो. म्हणजे एक महत्त्वाचा सिद्धांत या ठिकाणी सांगतो की या जगामध्ये जेवढ्या निर्हेतुक क्रिया घडतात, निष्काम क्रिया घडतात, त्या निष्काम निर्हेतुक क्रियेचा स्वीकार परमेश्वर करतात आणि जितक्या सकाम आणि सहेतुक क्रिया आहेत त्याचा स्वीकार देवता करतात आणि त्याचं ते फळ देतात. आणि म्हणून परमेश्वर फक्त निर्हेतुक क्रियेचं फळ देतात. आणि अशा प्रकारे तो रिक्त मनुष्य जो आहे तो परमेश्वराचं अस्तित्व जगामध्ये आहे असं तो मानतो, म्हणून त्याला त्याच्या ठिकाणी भजन घातलं असता परमेश्वराच्या ज्ञानाचा अधिकार प्राप्त होतो.
विद्युत विद्युत शिंगटे परिवार.
आणि हा अधिकार जर प्राप्त झाला तर हा ठीक आहे, हा हा अधिकार जर प्राप्त झाला तर त्याला परमेश्वराचं ज्ञान प्राप्त होतं. आणि म्हणून दत्तात्रेय प्रभूंनी शंकराचार्यांना वरदान दिलं, काय हरकत नाही, तुम्ही जे दर्शन लिहिलेलं आहे ते दर्शन जगामध्ये काय होईल, मान्य होईल. पण पुढे जाऊन एक गमतीची गोष्ट अशी आहे की ज्या अद्वैत सिद्धांताचा शंकराचार्यांनी पुरस्कार केला ते शंकराचार्य पुढे जाऊन द्वैत सिद्धांताकडे वळलेले आहेत. हे एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे, कारण त्याला प्रमाण असं आहे की शंकराचार्यांनी भगवद्गीतेवरती शांकर भाष्य नावाचे एक टीका लिहिलेली आहे. या शांकर भाष्यामध्ये गीतेच्या तेराव्या अध्यायातील जो श्लोक आहे, प्रकृतीं पुरुषं चैव विद्यनादि उभावपि विकारांश गुणांशैव, हा जो श्लोक श्रीकृष्ण भगवंतांनी निरूपण केलेला आहे, या श्लोकाचं भाष्य करताना प्रकृती आणि पुरुष हे दोन्ही भिन्न आहेत असं प्रतिपादन त्यांनी शांकर भाष्य टीकेमध्ये केलेलं आहे.
तर अशा प्रकारे दत्तात्रेय प्रभूंचं वरदान शंकराचार्यांना लाभलं आणि तो अद्वैत सिद्धांत जगमान्य झालेला आहे. आणि म्हणून, कारण त्याच्या पाठीमागचं कारण मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर अशा प्रकारे दत्तात्रेय प्रभूंचं वरदान प्राप्त करण्यासाठी आपल्याला जी साधना करायची आहे त्या साधनेसाठी खूप तयारी करावी लागणार आहे. त्याचं विवेचन बाबांनी आता केलेलंच आहे आणि म्हणून अधिक पुढे विवेचन न करता अशा प्रकारे शंकराचार्यांना वरदान प्राप्त झालेलं आहे एवढे विचार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. श्री दत्तात्रेय.